मंडळी नमस्कार, मी शशिकांत मराठे Kesaria Textile कंपनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या ह्या काउंटरमध्ये 365 दिवस चालतील अशा प्रकारचं जबरदस्त कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. विथ बारकोडसह आपल्या येथे सुरुवात होते फक्त 101 रुपयापासून साडींचं कलेक्शन. आणि कलेक्शन तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारच्या दाणी फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन्स येणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं तुम्हाला डिझाईन्स इथे पाहायला मिळतील. पण आता आपण जे कलेक्शन्स पाहणार आहोत श्रावण स्पेशल कलेक्शन पाहणार आहोत, कारण श्रावण महिन्यामध्ये सर्वांना लेहरिया बांधणी, काहीतरी फॉईल प्रिंट, काहीतरी वेगळं कलेक्शन्स लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की आज रसगुल्ला आणि राजा राणी हे दोन कॅटलॉग तुम्हाला मी दाखवणार आहे आणि वन बाय वन मी सर्व कलेक्शन तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. आणि बघा की कलेक्शन्स किती जबरदस्त प्रीमियम कलेक्शन तुम्हाला राहणार आहे. आणि प्रिंट जर बघितल्या तर फारच आकर्षक अशा प्रकारचं प्रिंटचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. पण हा मित्रांनो, कलेक्शन तुम्ही पहा, आवडलं तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आवडल्यास तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर तुम्ही डायरेक्टली आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करू शकता. बघा तुम्ही पाहू शकता पिंक कलरमध्ये हे तुम्हाला बांधणीचं पॅटर्न येणार आहे आणि त्याच्यात बघा किती सुंदर अशा प्रकारची प्रिंट घेतली आहे आणि लेहऱ्यामध्ये तुम्हाला बांधणीचं पॅटर्न आणि त्याच्यावरती जरीचं तुम्हाला लाइनिंग येणार आहे. म्हणजे असं कलेक्शन्स की तुमच्या दुकानात हे कलेक्शन्स आल्यावर लगेच ग्राहक सांगेल की दादा ही साडी मला द्या. कारण मित्रांनो एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, एकदम शिफॉन फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन येणार आहे. आणि कलेक्शन एवढं सुंदर आणि चार चार कलरचीच मॅचिंग आहे, जास्त कलरची मॅचिंग नाही आहे. आणि मॅचिंग जर बघितली तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारच्या चार कलरची तुम्हाला ही मॅचिंग येणार आहे. आणि याच्यात डिझाईन्स आपल्याकडे भरपूर आहे, पॅटर्न्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. पण मी काय करणार आहे की आज तुम्हाला वन बाय वन मी एक एक पॅटर्न दाखवतोय, जेणेकरून तुम्हाला कळेल की Kesaria Textile कंपनीमध्ये डेली वेअरच्या कलेक्शन्स असो, तुम्हाला लग्नाचं कलेक्शन्स हवे किंवा ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स हवे, सर्व पॅटर्न्स तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं, पॅटर्न्स बघितले किंवा कलेक्शन्स बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. बघा आता हे जर पॅटर्न बघितले तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं पूर्ण फ्लावरी तुम्हाला जरीचं पॅटर्न येणार आहे, त्याच्यात बांधणीचं लुकआउट आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की पॅटर्न जर बघितले तर त्याच्यात तुम्ही पाहू शकता मल्टी कलरमध्ये तुम्हाला बांधणी आणि गुलाबाचं फुलचं प्रिंट पाहायला मिळेल. आणि याच्यात आपण कलेक्शन्स बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर आकर्षक अशा प्रकारचं बांधणीचं पॅटर्न. आणि म्हणून तर तुम्हाला म्हणतो ना की Kesaria Textile Company ही अशी एकमेव कंपनी आहे, एक मात्र अशी कंपनी जिच्यामध्ये तुम्हाला पूर्ण क्लिअरिटी दिसते. म्हणजे आम्ही तुम्हाला भाव पण सांगतो, कापड पण दाखवतो, प्रिंट पण दाखवतो की कशा प्रकारचं प्रिंट आणि कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. आणि कलेक्शन फारच आकर्षक आहे मित्रांनो. इथे जर तुम्ही बघितलं तर अशा प्रकारची चार चारची पॅकिंग येणार आहे आणि पाऊच पॅकिंग असल्यामुळे तुम्हाला विकायला सुद्धा कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि म्हणून तर म्हटलं ना तुम्हाला इथे अशा प्रकारचं जे पण कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता बघा, मी तुम्हाला अगोदर सर्व जरी पॅटर्नमध्ये जेवढे आपल्याकडे पॅटर्न्स आहे ते तुम्हाला वन बाय वन दाखवतोय. आणि मित्रांनो, हीच सर्वात मोठी विशेषता आहे की इथे तुम्हाला असा कुठलाही पॅटर्न आम्ही शो करणार नाही जे आपल्याकडे नाही. इथे तुम्हाला सर्व कलेक्शन आम्ही दाखवतो जे लाईव्ह आमच्याकडे, ज्याचा स्टॉक तुम्हाला जेवढं हवं आहे, 4 बंडल, 5 बंडल, 6 बंडल, 10 बंडल, जेवढे हवे सर्व बंडल तुम्हाला इथे मिळतील. म्हणजे क्वांटिटी तुमची जेवढी असेल तेवढी क्वांटिटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पण पूर्वतयारी करा, जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये हवं आहे तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन आमच्या जे सेल्स पर्सन आहे त्यांच्याशी व्हिडिओ कॉलने कलेक्शन पहा. डायरेक्ट Kesaria Textile कंपनीमध्ये जिथे मी व्हिडिओ बनवतोय तिथं सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला जर डायरेक्टली माझ्याशी गोष्ट करायची तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि डायरेक्ट माझ्याशी बोलायचे आहे तर माझ्यासुद्धा तुम्ही बोलू शकता. मी तुमचं ते कलेक्शन साईडला काढून ठेवेल. का? कारण मित्रांनो, आपल्याकडे देवाच्या कृपेने फार चांगले कस्टमर आहे आणि रिपीट कस्टमरसुद्धा तुम्हाला मिळतील आणि त्यामुळे कलेक्शन जे चांगलं असतं ना ते लवकर छाटलं जातं. आणि म्हणून तर म्हणतो ना की तुम्ही डायरेक्टली इथे या, इथे कलेक्शन बघा आणि जसं कलेक्शन तुम्हाला हवं आहे, क्वांटिटीमध्ये हवं आहे, 10 पीस 12 पीस, जेवढं तुम्हाला पॅटर्न हवे सर्व बघा. आता हे तुम्हाला मी दाखवतोय लेहऱ्यामध्ये मल्टी कलरमध्ये बघा, तुम्ही पाहू शकता शिफॉन फॅब्रिकवरती सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे. आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितलं किंवा कलेक्शन बघितलं तर फारच आकर्षक असे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की पूर्वतयारी करणं फार गरजेचं आहे, कारण मित्रांनो माल जो प्रोडक्ट असतात ते लवकर संपतात. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला रिक्वायरमेंट आहे तर तुम्ही डायरेक्टली आमच्याशी संपर्क करा आणि तुम्हाला घरी बसल्या सर्व प्रोडक्ट तुम्हाला दाखवण्यात येतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे तुम्हाला जे पण प्रोडक्ट आम्ही शो करतो बघा किती सुंदर सुंदर आहे बघा, वाव, बांधणीमध्ये मल्टी कलर तुम्हाला बघा किती सुंदर आकर्षक अशी डिझाईन आहे. आणि अशा प्रकारचे छान कलेक्शन तुम्हाला मित्रांनो Kesaria Textile Company provide करते. मग तुम्ही हाऊसवाईफ असाल, लहानसं बिझनेस तुम्हाला चालू करायचे किंवा मोठ्या प्रमाणात तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर सर्व सोयी तुम्हाला इथे मिळतात. का? कारण इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं असं नाही की दाखवलं काही दिलं काही नाही. मित्रांनो, जे प्रोडक्ट तुम्हाला शो करतोय त्याचं नाव तुम्ही मेन्शन करा, तेच तर तुम्हाला पर्टिक्युलर मागवायचं असेल ते सुद्धा तुम्ही मागवू शकता. का? कारण आम्ही PDF सुविधा तुम्हाला दिलेली आणि त्याच्यात तुम्हाला पूर्ण डिस्क्रिप्शन दिलं आहे की डिझाईन काय राहील, कलर कॉम्बिनेशन कसं राहतील किंवा कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि कशा प्रकारचा कलर कॉम्बिनेशन. बघा आता मल्टी कलरमध्ये झिगझॅग पॅटर्न बघा किती सुंदर आहे बघा. म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे तुम्हाला साड्यांचं माहेरघर, साड्यांचा एवढा खजाना तुम्हाला भेटणार आहे की तो कधीही सरता सरणार नाही. आणि तुमचा ग्राहक सांगेल की दादा एवढं सुंदर कलेक्शन तुम्ही आणता तर कुठून? मित्रांनो एकच ऑप्शन आहे, कुठला? Kesaria Textile Company, जी मागच्या 46 वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये आपलं योगदान देते आणि हा जो आमचा प्रवास आहे तो अविरतपणे चालला आहे. आणि तुमचा विश्वास, तुमचा जो Kesaria Textile Company प्रती जो तुमचा दिवसेंदिवस जो विश्वास वाढत चालला आहे आणि तुम्ही जो विश्वास दाखवला आहे तो असाच कायम स्वरूपात राहू द्या मित्रांनो. कारण इथे जर आपण बघितलं पॅटर्न्स असो किंवा कलेक्शन्स असो किंवा जे पण तुम्हाला हवं आहे, सर्व लेडीज वेअरचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. बघा आता हे बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर पॅटर्न आहे. बघा हे पण फार छान आहे. अशा प्रकारचं पिंक आणि खाली जर बॉर्डर बघितली तर रेड मरून कलरची तुम्हाला बॉर्डर पाहायला मिळणार आहे. आणि डिझाईन जर मध्ये बघितल्या तर वाव, आकर्षक अशा प्रकारचं प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन जे 365 दिवस चालणार आहे मित्रांनो. आणि म्हणून तर म्हणतो ना की तुम्ही एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे तुम्हाला कशा प्रकारचे पॅटर्न्स, कशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो मित्रांनो, एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला कुठेही मिळणार नाही, ते सुद्धा एकदम रिजनेबल रेटमध्ये. म्हणून तर म्हणतो ना की एकदा तुम्ही Kesaria Textile कंपनीचा प्रवास करा आणि बघा की कलेक्शन्स किती सुंदर आहे. बघा आता लेहऱ्यामध्ये तुम्हाला हवं आहे तर तुम्ही पाहू शकता किती छान अशा प्रकारचा हा लेहऱ्या पॅटर्न दिला आहे. म्हणून तर मित्रांनो इथे तुम्हाला सर्व सिस्टम अवेलेबल आहे. PDF मागवायची, लिंक मागवायची किंवा तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग सिस्टम करायची, सर्व कलेक्शन, सर्व जे तुम्हाला सोय हवी ती सर्व तुम्हाला इथे भेटणार आहे. पण मित्रांनो जर निर्णय घेतलाय तर निर्णय पूर्ण करा, कारण कुठली गोष्ट जर अर्धी अपुरी ठेवली तर ती वाया जाते. कारण मित्रांनो तुमचा निर्णय तुमचं पूर्ण जीवन बदलू शकतो. आमचं काम तुमच्यापर्यंत एक सत्य, एक परफेक्ट अशी माहिती तुमच्याकडेपर्यंत पोहोचवणं आहे, जेणेकरून तुमचा जो निर्णय आहे तो तुमच्या मार्गी लागेल आणि तुमचं ड्रीम किंवा स्वप्न आहे किंवा तुम्हाला काहीतरी करण्याची हिंमत आहे ती तुमची पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन्स, पॅटर्न्स कसं वाटलं ते जरूर कळवा, कमेंट्स करायला विसरू नका आणि सर्वात मोठी गोष्ट, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।